हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला आज काहीतरी वेगळं दिसत असेल आणि आज मी व्हिडिओला पण खूप उशिरा सायंकाळला सुरुवात केली आहे. सायंकाळचे सहा वाजले होते आणि रुपालीची पहिली दिवाळी होती, तर आम्ही मामांकडे आलेलो होतो आणि तिथे मामांनी बँड वगैरे पण बोलवलेलं होतं. आणि आता बघा इथे रुपालीची एंट्री होती आहे. पहिली दिवाळी असल्यामुळे आम्ही थोडंसं वेगळं welcome केलं तिचं. तर छान फुलझडी वगैरे घेऊन त्यांना एंट्री करायला लावली होती आम्ही आणि छान एंट्री वगैरे पण झाली त्यांची. आणि एंट्री झाल्यानंतर पण त्यांचा बराचसा कार्यक्रम बाकी होता. तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण दिसेल. आणि मग आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केला. बँड वगैरे होता तर मस्त डान्स वगैरे पण केला आणि थोडासाच केला, असं काही खूप शूट वगैरे केलं नाही. अमोल, मी, रुपाली वगैरे आम्ही सगळ्यांनी डान्स केला. आणि इकडे आता रुपालीला आणि जावयांना अक्षवंत वगैरे करून कपडे घेत दिले आणि चांदीची गणपती बाप्पांची मूर्ती घेतली होती मामांनी रुपाली आणि जावयांसाठी, ती पण त्यांना दिली. आपण माझ्याकडून कपडे वगैरे देताना ते थोडंसं शूट करताना मिस झालेलं आहे, शूट काही झालेलं नाही माझ्याकडून. तर माझं लक्षच नव्हतं, कॅमेरा बंद होता आणि मी म्हणजे माझं लक्षच नाही. तर ही साडी मामींनी दिलेली आहे आणि शर्ट ते आता चेंज पण करून येईल. आणि इकडे अमोलने खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं फ्लॉवरचं, खूप मस्त वाटत होतं. आम्ही तिथे फोटोज वगैरे पण काढले, रील्स पण काढलेले आहे. तुम्हाला येईलच व्हिडिओ ते, अजून माझ्याकडे यायचे आहे ते. आणि अमोलने खूप छान डेकोरेशन केलेलं होतं भाईदूज म्हणून, खूप मस्त फोटोज वगैरे लावले होते त्यांनी आपल्या बहीण भावांची वगैरे. आणि तिथेच सर्वांचीच भाईदूज झाली. माझ्या आईनी, माझ्या मोठ्या आईनी, मी, अंकुशला आणि माझ्या मामीनी, माझ्या बाबांना, असं सगळ्यांनी तिथेच एकाच ठिकाणी आम्ही मामांकडे भाऊबीज सेलिब्रेट केलेली आहे. तर भाऊबीजचा व्हिडिओ तुम्हाला येईलच पुढे, पण त्याआधी मामांकडे वरती पण घर आहे, तर वरती मामांनी लक्ष्मीपूजन ठेवलेलं होतं. तर आणि ते पूजन रुपाली आणि जावयांच्या हाताने करायचं होतं, म्हणून थोडं लेट झालं त्यांच्याकडे. तर आम्ही पण सगळे गेलो होतो त्यांच्याकडे पूजा वगैरे करायला. आणि आता रुपाली आणि जावई पूजेला बसतील आणि त्यांनी पूजा वगैरे स्टार्ट केली होती. छान आधी दि दिवा वगैरे लावून पूजेला सुरुवात झालेली होती आणि खूप आम्ही एन्जॉय केली. पूजा पण खूप छान झाली. तुम्हाला सगळी फॅमिली पण दिसेल या पूजेमध्ये. आम्ही सगळे होतो पूजा करताना, खूप मजा आली त्यांच्याकडे. आणि आमच्या मामांकडे आम्ही सगळे एकत्र येतो दिवाळीला, कोणताही सण असो आम्ही आमच्या मामांकडेच एकत्र येतो आणि मामांकडे आम्ही सगळे सण सेलिब्रेट करतो. खूप छान वाटतं सगळे एकत्र आल्यानंतर.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव. नवाच्या मस्तिकेन करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे. चला तर तुम्ही रुपालीच्या लग्नाचे पूर्ण व्हिडिओ पण मी टाकलेले आहे यूट्यूबवरती, ज्यांनी नसेल बघितले ते नक्की बघा. तुम्हाला रुपालीचा लग्नाचा पण व्हिडिओ येईल सगळे. तर त्याच आता रुपालीचं पहिली दिवाळी आहे, तर बघा तिने ही दिवाळीला साडी घेतली होती, खूप छान दिसत होती ती साडी पण. आणि आता बघा ती अमोलला आणि राहुलला ओवाळती आहे. तिला तीन भाऊ आहे, म्हणजे हे अमोल आणि राहुल दोन आणि एक माझ्या लहान मामांचा मुलगा तेजू, हे तीन भाऊ आहे तिला. ती तिन्ही भावांना राखी बांधते, ओवाळते. तर तेजू थोडासा रुसलेला होता, त्यामुळे तो लेट आला तिथे बसायला. मग ती त्याला आम्ही खूप कन्व्हिन्स करून तिथे बसवलेलं होतं. तर आता रुपाली बघा तिघी तिन्ही भावांना मस्त ओवाळती आहे. तर अशा प्रकारे छान त्यांचं पण सेलिब्रेशन झालं. तुम्हाला व्हिडिओ नक्की दिसेल, नक्की पूर्ण बघा, स्किप न करता बघा, आवडेल तुम्हाला. माझी फॅमिली बरेच जणांना बघायला पण आवडते. बरेच ताई कमेंट्स करतात की तुमची फॅमिली पण दाखवत जा, तर खरंच मी माझी फॅमिली दाखवत जाईल तुम्हाला नक्की. तर असेच व्हिडिओ बघत राहा, प्रेम करत राहा माझ्या व्हिडिओवरती. आणि आमच्याकडे अशीच आम्ही सगळे फॅमिली एकत्र येतो. माझ्या मामींनी पण माझ्या बाबांना ओवाळलेलं आहे. तर माझी मामी माझ्या बाबांना का ओवाळते याचं पण रिझन तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, सांगेलच मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला कळेल नक्की काय रिझन आहे तर. आणि चला तर अशा प्रकारे मस्त त्यांचं सेलिब्रेशन सुरू आहे आणि प्रतीक तिकडे त्यांचं फोटोशूट करतोय. तर त्याला हसवण्यासाठी पण आम्ही खूप प्रय खूप प्रयत्न करत होतो तेजूला, त्यामुळे सगळे असे हसत होते. तर चला असाच एन्जॉय करत राहा व्हिडिओ आणि स्किप न करता बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
ते हातान द्यायचं, ते हातान द्यायचं असं.
हातात ए, तेजू थांब ना.
असं नाही करायचं.
आता बघा इशू ओवाळती आहे. इशू म्हणजे माझ्या लहान मामांची मुलगी आणि तेजूची बहीण लहान, तर ती पण तिघही भावांना ओवाळते. ते जॉईंट फॅमिलीच आहे त्यांची, तर ते सगळे एकत्रच असतात नेहमी. तर आधी रुपालीने ओवाळलं, आता इशू ओवाळती आहे सगळ्यांना. तर खूप ती पण सगळ्यात लहान असल्यामुळे तिचा पण बरेच जण लाड करतात. आणि इकडे बघा आम्ही सगळे, माझी मामी, आई, मोठी आई सगळे बसलेले होतो. आणि ह्या मामांच्या घरचा मोठा हॉल आहे, इथेच आम्ही सगळे प्रोग्राम सेलिब्रेट करत असतो. वरती बड्डे असो किंवा काही असो, आम्ही सगळं इथेच एन्जॉय करतो. आणि आता बघा यांचं फोटोशूट सुरू आहे बहीण भावांचं. तर छान वाटतं असंच बहीण भावांचं प्रेम बघितलं की, आणि सगळे सोबत राहतात, सगळ्यांचे फोटोशूट सुरू होते, मस्त मजाक मस्ती चालू होती. आणि नंतर जेवण वगैरे पण झालं आमचं तिथे सगळ्यांचं मिळून. आणि मी पण अंकुशला ओवाळलेलं आहे, तर बघालच व्हिडिओ. आणि इकडे बघा आमची गँग बसली आहे. हा प्रतीक, स्वप्नील, अंकुश, राहुल आणि माझे बाबा पण बसले आहे बाजूला. सगळे बसलेले होते, तर मी त्यांचं पण शूट घेतलं. आणि आता माझी मोठी आई ओवाळती आहे माझ्या दोन मामांना. माझे मामा, दोन मामा आणि माझ्या म्हणजे त्यांना तीन बहिणी. एक मावशी माझी थोडी लेट आली, त्यामुळे या व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. मावशी काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाही, त्यांचं सेलिब्रेशन नंतर झालं दोन दिवसांनी. आणि इकडे बघा आता रुपाली, मी आम्ही पण असा व्हिडिओ घेत होतो, तर रुपाली पण म्हणे आमचा घे आमचा घे, तर तिचा पण घेतला. आणि सगळे तुम्हाला हाय करताय व्हिडिओमध्ये, तर सगळे सगळ्यांना हाय करा. आणि आता माझी मोठी आई बघा ओवाळती आहे, मामांना स्टार्ट केलं आणि मोठ्या आईने पण छान गिफ्ट आणलं होतं मामांसाठी वगैरे. तर अशा प्रकारे आमची छान भाऊबीज झाली.
चला तर आता माझ्या मोठ्या आईचं ओवाळणं झालेलं होतं आणि आता माझी आई ओवाळती आहे. तर सर्वात आधी अक्षवण करून घेतलं आईने छान आणि मग त्यानंतर आईने पण गिफ्ट वगैरे घेतलेलं होतं. दोन्ही मामांना बेडशीट वगैरे घेतलेले होते छान. तर सगळ्यांना आवडलं ते. आणि माझ्या मोठी आईने काय गिफ्ट घेतलं आहे मामांसाठी तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. आम्ही गिफ्ट ओपन केलेलं आहे तर सगळ्यांचं गिफ्ट वगैरे दिसेल तुम्हाला. तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. पार्ट वन पार्ट टू याचे दोन पार्ट येतील, कारण एकाच पार्टमध्ये तुम्हाला सगळे व्हिडिओ येणार नाही, तुम्ही पण बोर व्हाल आणि व्हिडिओ पण खूप मोठा होईल. त्यासाठी दोन पार्ट केलेले आहे. तर पहिल्या पार्टमध्ये रुपालीनी, आई, मोठी आई आणि माझी मामी एवढ्या जणांनी ओवाळलेलं होतं. नंतर पार्ट टूमध्ये मी ओवाळती आहे आणि त्यानंतर जेवण वगैरे असं लास्टपर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला नक्की येईल. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि असेच लाईक करा, कमेंट्सला रिप्लाय द्या. तुमच्याकडे कसं भाऊबीज सेलिब्रेट करता तुम्ही, आमच्याकडे तर आम्ही असं भाऊबीज करतो, तुम्ही कसं करता ते पण कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ पण कसे वाटतात तेही नक्की सांगा. चला तर तुम्ही आत्ता बघितलंच असेल व्हिडिओमध्ये माझ्या दोन मामांनी पण आईंना गिफ्ट दिलेलं आहे, ते पण तुम्हाला मी ओपन करून दाखवते. आणि इकडे मोठ्या मामांनी एनव्हलपमध्ये पैसे दिले होते दोघी बहिणींना आणि मावशी नसल्यामुळे तुम्हाला इथे मावशी दिसत नाही आहे. आणि हा बघा यांचा बहीण भावांचा फोटोशूट चालू चालू होता. याच्यामध्ये फक्त मावशीच नाही आहे माझी, मावशी लेट आली त्यामुळे. आणि इकडे माझ्या दो एक मोठी आई, आई आणि दोन माझ्या मामी.
रुपाली आलं ना, केवढा झाला?
हो, तिने जबरदस्त आहे.
ए,
काय गिफ्ट दिलं पाहू द्या, बघू द्या बघू द्या.
पैसे नाही फाडले पाहिजे.
पैसे खरे खरे आहे का?
अरे फाडांची पटपट झाला फाडा.
हो का?
अरे खरड्यात आहे.
खरडे खरडे.
पाय वा, फुल फास्ट आहे बाय बरं.
फुलझडे आहे का? छकऱ्या.
दे, दे माझ्याकडे. अरे.
आजी तुळजा भवानी हो.
ये मस्त.
तुळजा भवानी लागलं.
एक नंबर, खूपच सुंदर.
इकडं.
दाखव.
ए, ठेव ना तिथे. तिथे ठेव ना.
चला तर मी व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना बाय.